राज्यभरातील कांदा शेतकरी राजा आनंदित. होय शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आली आहे पुन्हा एकदा गुड न्यूज. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा कांद्याला तेजी. जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात आता सुधारणा होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. गुड न्यूज घेऊन आलेलो आहे मित्रांनो. त्या अगोदर पी एम किसानची एक महत्त्वाची बातमी, नंतर कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रात पी एम किसान लाभार्थी संख्येत चौपट वाढ, विसावा हप्ता लवकरच. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात सदोतीस हजार कोटी रुपये. मित्रांनो, शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत असताना महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी लाखाहून एकोणाविसाव्या हप्त्यात त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाखापर्यंत लाभार्थ्याच्या संख्येत वाढ झाली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणावीसमध्ये हप्ता वाटप करण्यात आलेला पहिला हप्ता राज्यातील एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला. त्यात सुमारे चारशे सदतीस कोटी रुपये थेट लाभ हस्तांतरण डी बी टीद्वारे करण्यात आले. दोन हजार पंचवीसमध्ये एकोणाविसाव्या हप्त्यापर्यंत लाभार्थ्यांची संख्या त्रे त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाखापर्यंत वाढली. यात दोन हजार तेरा कोटी रुपये वाटप करण्यात आले, म्हणजेच लाभार्थ्यात चार पट वाढ झाली आणि वितरित निधीमध्ये सुमारे पाच पट वाढ झाली. सर्वाधिक लाभार्थी सोलापूर, कोल्हापूर व अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी पाच लाखाहून अधिक लाभार्थ्यांची नोंद झाली आहे. तर ठाणे आणि पालघर सारखे शहर शहरी केंद्रीय भाग खूपच मागे आहे. मित्रांनो, जवळपास राज्यामध्ये त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाखापर्यंत लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ झालेली आहे. वाढलेले डिजिटायझेशन, जमिनीची सुधारित नोंद, पडताळणी व मोहिमेबद्दल व्यापक जागरूकता यामुळे ही वाढ झाली. अधिकृत आकडेवारीनुसार राज्यातील लाभार्थी क्षेत्रात ग्रामीण शहरी अशी स्पष्ट तफावत दिसून येते. पी एम किसान लाखो शेतकऱ्यांसाठी मोठा आधार. ठाणे जिल्ह्यात राज्यातील सर्वात कमी फक्त चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न लाभार्थ्यांची नोंद आहे. पालघरमध्ये आदिवासी व ग्रामीण लोकसंख्या लक्षणीय असून एक पॉईंट शून्य एक लाख लाभार्थी नोंदले गेले नोंदले गेलेले आहे. याउलट सोलापूर येथे पाच पॉईंट शून्य पाच लाख लाभार्थ्यांसह अव्वल आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणाविसाव्या हप्त्यात एकशे दहा कोटीपेक्षा जास्त रक्कम मिळाली आहे. आजवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सदतीस हजार कोटी रुपयाहून अधिक रक्कम वितरित करण्यात आली. त्यामुळे पी एम किसान लाखो शेतकऱ्यांसाठी मोठा आधार बनला आहे. आता आदिवासी आणि दुर्गम भागातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा यात समावेश करण्यावर लक्ष केंद्रित करण्यात <clears throat> लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला तर सोलापूर येथे सर्वात जास्त पा पन्नास लाख पाच हजार एकशे बहात्तर, अहिल्यानगर येथे पंचावन्न लाख दोन हजार दोनशे सेहेचाळीस, कोल्हापूर येथे अठ्ठेचाळीस लाख पाच हजार दोनशे एकोणचाळीस, सातारा येथे पंचेचाळीस लाख तीन हजार सात, पुणे येथे चौवेचाळीस लाख सहा हजार पाचशे पंचेचाळीस, नाशिक येथे चौवेचाळीस लाख दोन हजार सहाशे सहा, जळगाव येथे चाळीस लाख नऊ हजार पाचशे सतरा, सांगली येथे चाळीस लाख तीनशे चौऱ्याहत्तर, नांदेड येथे तीन लाख शहाऐंशी हजार दोनशे ब्याण्णव, तर बीड येथे तीन लाख ऐंशी हजार सहाशे नव्याण्णव. हे टॉप टेनचे लाभार्थी जिल्हे आहे. एकूण जर विचार केला तर त्र्याण्णव लाख अठ्ठावीस हजार दोनशे शहाऐंशी या दहा जिल्ह्यातून रक्कम या ठिकाणी मिळालेली आहे. वळूया <clears throat> कांद्याच्या बाजारभावाकडे. धाराशिव येथे कांदा लाल कांदा तब्बल जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्याच्या आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशेपर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. खेड चाकण या ठिकाणी दोनशे क्विंटल <clears throat> कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सांगली फळ भाजीपाला मार्केट बावीसशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी मात्र कांदा जास्तीत जास्त तेवीसशेपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वडगाव पेठ दोनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेपर्यंतचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मंगळवेढा त्रेसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा दहा हजार तीनशे चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार एक्कावन्नचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा आठ हजार नऊशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बारा हजार सहाशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. पारनेर येथे उन्हाळी कांदा तीन हजार एकशे पाच क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.